बारामती लोकसभा हा सध्या हाय व्होल्टेज मतदारसंघ ठरतोय राष्ट्रवादीच्या फुटीनंतर ननन विरुद्ध असा सामना पाहायला मिळणार आहे अशात अजित पवारांच्या पराभवासाठी शिवसेना नेते विजय शिवतारे या मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहे शिवतारे या निर्णयामुळे महायुतीत दोन भाग देखील नक्कीच पडणार आहे ही निवडणूक मी लढणार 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 संपूर्ण सहा विधानसभा मतदारसंघातील पुरंदर सकट जे जे काही महत्वाचे पदाधिकारी आहेत शाखा प्रमुख आहेत आमचे निवडून आलेले जिल्हा परिषद सदस्य तालुका पंचायत समिती सदस्य सभापती नगरसेवक अशा सर्वच लोकांची प्रमुख नेत्यांची एक महत्वाची बैठक पार पडली आपल्याला काल तुम्ही सांगितलं बैठकीतला उत्साह आपण सर्वांनी चित्रित केला मुद्दा मी आपल्याला ते चित्रित करण्यासाठी तसं सांगितलं कमीत कमी दोन ते अडीच हजार कार्यकर्ते प्रचंड त्वेषाने आज इथे हजर होते आणि मी जी गोष्ट त्यांना सांगितली ती संपूर्ण महाराष्ट्राला सांगू इच्छितो दोन हजार नऊ साली जेव्हा मी दोन हजार आठ ला मी पुरंदरला आलो मी तीस वर्ष पुरंदर मध्ये नव्हतो एखाद दिवस जत्रेला यायचो माझं संपूर्ण कामकाज कर्मभूमी मुंबई झाली होती मुंबईत राहून मी तिथे काय राजकीय क्षेत्रात दोन हजार साली प्रवेश केला आणि माझ्या लक्षात आलं की माझी गरज इथे नाही माझी गरज पुरंदरला आहे माझा पुरंदर पूर्ण दुष्काळी रस्ते धड नाही पाणी नाही आहे लोकांचे हाल आहेत म्हणून माझी गरज इथे आहे आणि म्हणून मी त्वेषाने निष्ठेने एक प्रामाणिकतेने विचार करून की या जनतेच्या आयुष्यात चार दिवस सुखाच्या चा आणण्यासाठी सगळ्यात महत्वाचं काय असेल तर ते राजकारणात आपल्याला निर्णय प्रक्रियेत आलं पाहिजे आणि म्हणून मी आमदारकीची निवडणूक लढण्यासाठी इथे आलो अनेक दिग्गज इथे होते परंतु दोन हजार आठ साली झालेली ही सर्वात सुरू झालेली मुवमेंट सर्व तरुणांनी हातात घेतली आणि तीन सप्टेंबरचा माझा शिवसेनेतला प्रवेश देखील एवढा गाजला दसरा मिळाव्यासारखा आणि तीच मुवमेंट पुढे तेरा ऑक्टोबरला निवडणूक झाली मतदान झालं आणि बावीस ऑक्टोबरला निकाल लागला तो पर्यंत तो तसाच टेम्पो राहिला आणि त्याच्या माध्यमातून मोठमोठे राजकीय पुढारी अगदी शरद पवारांपासून अजित पवारांपासून सगळे विजय शिवतारे काय हे करतोय पाच दहा हजार मत येईल डिपॉझिट जाईल अशा प्रकारची चर्चा असताना मी सव्वीस हजार मताच्या मताधिक्याने मुंबईतून येऊन एक वर्षात आमदार होऊ शकलो माझा स्वार्थ नव्हता त्यागी भावने मी ते केलं होतं आणि जनतेने साथ दिली प्रत्येक गावागावामध्ये कुठेही माझ्याकडे माणसं नव्हती तेवढी प्रत्येक गावागावामध्ये मतदार एक नंबरचं मतदान मतदारांनी मला केलं माझ्यावर विश्वास दाखवला आणि त्यावेळेस असं बोललं गेलं होतं की विजय शिवतारे म्हणजे शेमण्यांचा नेता मी आज परत त्याची आठवण सर्व कार्यकर्त्यांना करून दिली की अगदी तसंच वातावरण जे दोन हजार आठ नऊ होत ते वातावरण आज दोन हजार चोवीसच्या या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून आहे आणि संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघ नव्हे अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय तरुणांचं लक्ष लागलंय अख्ख्या महाराष्ट्रातून मला फोन येत आहे की बापू ही लढाई तुम्ही लढा आणि म्हणून आज कार्यकर्त्यांना मी सांगितलं की कुठच्याही प्रकारचे संभ्रम जे राष्ट्रवादी निर्माण करते आहे की विजय शिवतारे खुन्नस म्हणून अजित पवारांच्या विरोधात उभे राहिलेले आहेत ठाकलेले आहेत त्यांना पाडण्यासाठी थाकलेले आहेत काही लोक असंही म्हणतात की शरद पवारांचा मी हस्तक झालेलो आहे सुनील तटकरे असे म्हणत होते की विजय शिवतारे कोणाची स्क्रिप्ट वाचतोय मी आज कार्यकर्त्यांना सांगितलं की असा नालायकपणा नीचपणा विजय बापू शिवतारे पुरंदरचा माणूस करणार नाही मी लक्ष्मी नरसिंहपूरच्या देवळात देखील सांगितलं असा कुठच्याही प्रकारचा नालायकपणा नाही या देवळात जर मीच चुकीचं बोलत असेल तर देवाना माफ करू नको निव्वळ जनतेची लढाई म्हणून झुंडूशाही आणि घराणीशाहीच्या विरुद्ध लढण्यासाठी